चटकदार चटपटीत तोंडाची चव वाढवणारी ही कैरीची डाळ म्हणजेच आंबे डाळ खाण्यासाठी तयार. नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गझने आपला या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मी आज तुम्हाला कैरीची डाळ बनवून दाखवणार आहे. म्हणजे आता हा कसा उन्हाळ्यात कैरीचा आंब्याचा सीझन आहे, अशी कैरी आणायची आणि मस्त चटकदार तोंडाची चव वाढवणारी अशी कैरीची डाळ बनवायची. काही ठिकाणी याला आंबे डाळ असे देखील म्हटले जाते आणि बनवायला अगदी साधी सोपी रेसिपी आहे, कमीत कमी साहित्य आहे, पण मस्त अशी आवडेलच तुम्हाला ही रेसिपी. तर आता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक कप म्हणजेच एक वाटी अशी चण्याची डाळ घेतली आहे. तुम्हाला किती कैरीची डाळ बनवायची आहे त्या अंदाजाने अशी चण्याची डाळ घ्यायची. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ही चण्याची डाळ पाणी ओतून दोन ते तीन वेळा चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. डाळ धुवून घेतली की पुन्हा आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचंय. अशी सर्व डाळ व्यवस्थित पाण्यात अशी बुडायला पाहिजे एवढं आपल्याला पाणी ठेवायचंय. आणि ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून साधारण आपल्याला एक तीन ते चार तास ही डाळ अशी भिजवून घ्यायची. एक तीन ते चार तासात सहज डाळ भिजली जाते. किंवा तुम्ही रात्रभर जरी डाळ भिजत घातलात, म्हणजे आपण जशी भाजीला भिजत घालतो, रात्री भिजत घालायची आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ही कैरीची डाळ बनवायची, तसं केलात तरीही चालेल. किंवा तुम्हाला लगेच डाळ भिजवून हवी असेल तर काय करायचं, गॅसवरती थोडं पाणी गरम करायचं आणि या गरम पाण्यात ही डाळ अशी भिजत घालायची. एक तासाभरात लगेच डाळ भिजली जाते, तसं केलात तरीही चालेल. कैरीच्या डाळीसाठी लागणारं साहित्य बघा. इथे सगळ्यात पहिल्यांदा चण्याची डाळ आपण जी भिजवत ठेवलेली आणि चार तास मस्त अशी डाळ भिजली आहे, अशी भिजवून घ्यायची. अशी चणा डाळ आहे ना अशी सहज तुटायला पाहिजे.
मग समजायचं आपली ही डाळ चांगलीशी भिजली आहे. त्यासाठी इथे मी एक कैरी घेतली आहे. तुम्हाला किती कैरीची डाळ आंबट हवी असेल त्या अंदाजाने आपल्याला ही कैरी घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी दोन मिरच्या घेतल्या आहेत कापून, बारीक चिरलेली कोथिंबीर, फोडणीसाठी इथे मी एक चमचा मोहरी घेतली आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे, पाव चमचा हिंग आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पाने आणि तेल, चवीपुरता मीठ. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ही कैरीची साल काढून घ्यायची आहे आणि कैरी किसून घ्यायची आहे. हे बघा, अशी आपल्याला ही कैरीची साल काढून घ्यायची. आणि आता आपल्याला ही कैरी किसून घ्यायची आहे. कैरीची चव तुम्हाला किती या डाळीत हवी आहे त्या अंदाजाने आपल्याला ही कैरी किसून घ्यायची. जास्त आंबट हवं असेल तर कैरी अजून वाढवायची. इथे मी सर्व कैरी अशी किसून घेतली आहे. कैरी किसून झाली की आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी डाळीतलं सगळं पाणी असं काढून टाकलंय आणि आज मी तुम्हाला ही पाट्या वरवंट्यावर अशी डाळ वाटून दाखवणार आहे. तुम्ही जर मिक्सरवरती डाळ वाटत असाल तर कमी जास्त करून आपल्याला ही डाळ दरदरीत म्हणजे थोडी अशी जाडसर वाटून घ्यायची आहे. एकदम अशी पिठासारखी करायची नाही, थोडी जाडसर थोडी अशी दरदरीत अशी आपल्याला वाटून घ्यायची आहे. म्हणजे मिक्सर कमी जास्त कमी जास्त करून वाटून घ्यायची. पण मी तुम्हाला आज ही डाळ पाट्यावरती अशी वाटून दाखवणार आहे. आणि डाळ वाटतानाच आपल्याला ह्याच्यात मिरच्या टाकायच्या आहेत आणि एकत्रच असं वाटायचंय. हे बघा, अशी आपल्याला थोडीशी जाडसर दरदरीत अशी वाटून घ्यायची आहे. एखाद दुसरा डाळीचा दाणा राहिला ना तरी पण तो नंतर मग खाताना मस्त लागतो दाताखाली. अशी वाटून घ्यायची. तुम्हाला कितीही डाळ तिखट हवी त्या अंदाजाने आपण ही मिरची घ्यायची.
इथे मी सगळी डाळ अशी वाटून घेतली आहे. अशी आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची. आता आपण ह्या वाटलेल्या डाळीत ही किसलेली कैरी टाकायची. सुरुवातीला अशी थोडीच टाकायची, नंतर आपण चव घेऊन बघायचं की आपल्याला अजून आंबट हवंय काय, तसं मग कैरीचं प्रमाण वाढवायचं. आता आपल्याला ह्यात टाकायचं आहे चवीपुरता मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. मीठ, कैरी, कोथिंबीर सर्व ह्या डाळीला अशी व्यवस्थित लावून घ्यायची, चांगलं मिक्स करून घ्यायचं. इथे मी डाळ आणि कैरी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्याची फोडणी तयार करायची आहे. त्यासाठी टोप तापत ठेवलाय. टोप तापला की गॅस आपल्याला पूर्ण कमी करायचा आहे. ही फोडणी करपता कामा नये, मस्त अशी खमंग फोडणी तयार व्हायला पाहिजे, म्हणून गॅस कमी करूनच आपल्याला ही फोडणी द्यायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला तेल ओतायचं आहे. तेल तापलंय, गॅस पूर्ण कमी आहे आणि आता आपल्याला ह्याच्यात टाकायची आहे मोहरी. मोहरी अशी मस्त तडतडू द्यायची, म्हणजे मस्त अशी खमंग फोडणी तयार होते. गॅस आपल्याला पूर्ण कमीच करायचा आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यात टाकायची हळद. हळद ना अशी तेलातच टाकायची, म्हणजे डाळ कैरीला मस्त असा रंग येतो. सगळ्या हळदीचा रंग ना सगळ्या कैरीला व्यवस्थित असा लागला जातो. आणि आता आपल्याला ह्याच्यात टाकायचा हिंग. आणि ह्या स्टेपला मी गॅस पूर्ण असा बंद केलाय. आणि कढीपत्ता. अशी फोडणी तयार करून घ्यायची, खमंग, अजिबात करपली नाहीये. आणि फोडणी अशी थोडी गरम असतानाच आपल्याला ह्याच्यात ही ओतायची आणि हे आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हळदीमुळे बघा किती मस्त असा रंग आलाय, म्हणून आपण हळद फोडणीतच टाकायची. सगळ्या डाळीला व्यवस्थित अशी हळद लागली जाते. आणि अशी खमंग फोडणी बसली ना की चवच भारी येते. आणि आपण फोडणीत हिंग देखील टाकलाय, त्यामुळे ही चण्याची डाळ आहे, पचायला देखील हलकी जाईल. आणि ही आंबे डाळ आहे ना अशीच कच्चीच खातात, हा, ही शिजवून घेत नाही. तुम्ही नक्की अशीच अशी घरी बनवून बघा.
चटकदार चटपटीत तोंडाची चव वाढवणारी ही कैरीची डाळ म्हणजेच आंबे डाळ खाण्यासाठी तयार. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. पण त्याआधी तुम्ही ही रेसिपी नक्की घरी बनवून बघा. मस्त अशी खमंग फोडणी आणि सोबत कैरीचा चटकदार आंबटपणा, अगदी भारी रेसिपी आहे, तुम्हाला आवडेलच. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा आणि या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. धन्यवाद.